ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News channel बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर नगर परिषदेमध्ये आमदार खासदारमध्ये दिल जमाई न झाल्याने राष्ट्रवादीतर्फे जितू ठाकूर, भाजपतर्फे दिलीप ठाकूर तर शिवसेनेतर्फे डॉक्टर परीक्षित बाविस्कर यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले. भाजप राष्ट्रवादीची युती होईल असे वाटत होते. रात्री उशिरापर्यंत एकमत झाले नाही, त्यामुळे राष्ट्रवादीने आपले उमेदवार रिंगणात उतरविले. तर शिरीष चौधरी गटाचे 30 नगरसेवक रिंगणात आहेत. भाजपने एबी फॉर्म दिलेला नाही, त्यामुळे भाजपचे अधिकृत उमेदवार कोणते हे कळलेच नाही. नेत्यांची खेळी, त्यात कार्यकर्त्यांचा बळी असे चित्र झाले. अमळनेर शहर विकास आघाडी होणार होती, तीही झाली नाही. त्यामुळे भाजप कार्यकर्त्यांमध्ये कमालीची नाराजी आहे. अनिल दादाच्या राष्ट्रवादीचे उमेदवार रिंगणात आले आहेत. काही वार्डात पक्षांनी उमेदवारच दिले नाही. जुन्या नगरसेवकांनाही तगडे आव्हान दिले गेले आहे. शेवटच्या दिवशी उमेदवार अर्ज भरण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. निवडणूक यंत्रणा चोख बंदोबस्त ठेवून होती. शहरात या निवडणुकीची चर्चा हवी तशी नाही, त्यापेक्षा पैसा प्रचंड चालण्याची शक्यता आहे.